जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 16/3/2025 रोजी नागभूमी, भवानी पेठ, जुना मोटर स्टँड येथे महिला दिनानिमित्त माजी महिला अध्यक्ष रोहिणीताई वनशिव व भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्ष शारदाताई ओहोळ उपस्थित होत्या. रोहिणीताई जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. सुनंदाताई गायकवाड यांनी गीत सादर केले. इतर महिलांनीही सहभाग घेतला होता. सायलीताई शिंदे यांनी सूत्रसंचालन केले व सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्र वाटप केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा विश्वस्त के. बी. मोटधरे सर, अध्यक्ष डी. एम. धाईंजे, सेक्रेटरी राजकुमार गायकवाड, खजिनदार राजेंद्र माने, स्थानिक अध्यक्ष रामदास सोनवणे, निलेश गायकवाड, धनविजय sir, doctor Suresh Kathane, doctor Amar Chaure, Chandrakant Kamble sir, महिला पुरुषांची उपस्थिती होती. सुनंदा गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारतीय बौद्ध महासभा पुणेचा, भारतीय बौद्ध महासभा पुणेचा.